नामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळ घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र पत्रकार बांधवांचे सर्वप्रथम मी महाविकास आघाडीतर्फे हार्दिक स्वागत करतो <coughs> आज विषय म्हणजे निवडणूक झाल्यानंतर सर्व जनतेचे आभार मानणे तुमचे आभार मानणे यासाठी पत्रकार परिषद आयोजित केलेली होती खरंजय आमच्या जा सर्व कार्यकर्त्यांनी अपेक्षेपेक्षा जास्ती जीवापाड मेहनत घेतली आणि त्याला तेवढीच तोडीस तोड साथ सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ने दिली आता लागले मुए। लागले ने ने निकाल लागल्यामुळे आम्ही जो निकाल लागला तो मान्य केलेला आहे परंतु तो मान्य करण्यापूर्वी मनात एक शंका आहेच की महाराष्ट्राचा निकाल पाहता ही वेम मशीनवर सगळ्यांची शंका आहे आणि ते शंकास्पद आहेच तर त्यादृष्टीने तो जरी शंका असली तरीसुद्धा आम्ही लागलेला निकाल मान्य करतो स्वीकारतो आणि यापुढे सुद्धा आम्ही कार्यकर्त्यांसाठी असेच प्रयत्न करत राहणार आहे आजपर्यंत कार्यकर्ते आम माझ्यासाठी आणि आमच्यासाठी लाभले आता पुढे येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यांच्या निवडणुका राहणार आहे जसं जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील नगरपालिका असतील त्यासाठी सुद्धा आम्ही तेवढ्याच मेहनतीने प्रयत्न करणार आहोत आणि हा टेम्पो असाच टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत की जेणेकरून या कार्यकर्त्यांच्या निवडणुका सुद्धा यशस्वीपणे पार पडाव्यात याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहणार आहोत आणि ज्या ज्या ज्ञात अज्ञातांनी आम्हाला या निवडणूक काळामध्ये मदत केली तन मन धनाने ते राबलेले त्या सर्वांचे मी आभारी व्यक्त करतो सर नेमका आक्षेप काय होता आपला तुम्ही आक्षेप घेत आहेत काय नमक्या अडचणी आल्या किंवा कुठे आपण मागे पडला एक तर सगळ्यात महत्त्व आपल्या जामनेर तालुक्यापुरती जरी म्हटलं तरी सुद्धा प्रत्येक गावामध्ये बघा तुम्ही जनतेचा भरभरून प्रतिसाद होता आणि समोरचे जर पाहिलं तर त्यांची यंत्रणा एवढी नव्हती आम्ही जसं गावोगावी जाऊन भेटलो घर गर सगळ्यांना भेटलो कार्यकर्ते राबले तर ते पाहता अपेक्षित असा प्रतिसाद आम्हाला मतपेटीतून आढळला नाही आणि आमचं तर सोडाच परंतु महाराष्ट्रामध्ये सुद्धा सगळीचकडे तसेच चित्र दिसते एवढं एकतर्फी चित्र कसं झालं आणि नंतर काही लोकांनी ते शंकाही व्यक्त केले जसं ते एक माणसेचा उमेदवार आहे त्यांनी सांगितलं मला शून्य मतं मिळाले कुणाल बाबा धुळ्याचे धुळे ग्रामीणचे त्यांच्याही बाबतीत तसंच झालं आधी शून मोजल्यानंतर काही मतं परत रिकाउंटिंग केलं मग तिसऱ्यांदा काहीतरी हजाराच्या आसपास मत आहे तर मग हे सगळं होतं कसं आहे तर म्हणून ते संश्वास्पद वाटायला लागलेलं आहे त्यानंतर सर आपण रिकाऊंटिंगची काही मागणी केली नव्हती का नाही अजून तर केलेली नाही परंतु उद्या आमची पार्टी मिटिंग आहे त्या मिटिंगमध्ये चर्चा करून काय करायचं आहे ते ठरवू आपण नेमके कुठं कमी पडलात सर म्हणजे कोणते मुद्दे आपण जनतेपर्यंत पोहोचू शकलो नाही किंवा कुठं बॅकवर्ड मुद्दे कोणत्याच मुद्द्यांमध्ये आम्ही कमी पडलो नाही फक्त धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती शक्ती भरली एवढंच म्हणावं लागेल परवाचा जो निकाल महाराष्ट्र या निवडणुकीचा लागला निश्चितपणे संकातीचं निर्माण होत आहे मग सर्वांनी ती शंकागती दिली आणि आपल्यापुरतच नाही अख्खा महाराष्ट्राचं आहे की याच्यामध्ये विरोधकांचा घोटाळा जो ते होऊ शकत नाही त्याच्या अगोदर सहा महिन्याच्या अगोदर लोकसभेची निवडणूक झाली आणि इतकी भव्य जीवन एखाद्या आले त्याला सहा महिने अजून उलटले नाही एवढा फरक कसं काय झालं आणि असा सरकारने काय एवढं निर्णय घेतले की त्याच्यामध्ये एवढा बदल इथं घडतो आहे तुमची लाडकी बहीण असेल विम्याचा प्रश्न असेल एवढं झालं बाकीचे खरे मुद्दे जे होते की शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या भावाच्या संदर्भात सगळीकडून पूर्ण महाराष्ट्र इथं ओरड होती काही सहा हजार साडेसहा हजाराच्यावरती भाव इथं मिळत नाही सोयाबीनला चार साडेचार हजाराच्यावरती भाव मिळत नाही आणि असं असूनसुद्धा या पद्धतीचे निकाल लागले त्याच्याबद्दल निश्चितपणे संकट तिथे निर्माण होत आहे सगळीकडून आम्हाला आजही या तालुक्यामध्ये हा घडीच्या माध्यमातून आम्ही इथं निवडणुकीला गे सामोरं गेलो आमचे काँग्रेसचे इथं आहेत अतिशय चांगल्या पद्धतीनं तयारी आमची या निवडणुकीसाठी होती सगळ्या एकोप्याने तिघं पक्ष शिवसेना वाटागट काँग्रेस आणि राष्ट्रवादी अतिशय चांगल्या प्रकारचं जाईन तिथं होता वातावरण तालुक्यामध्ये इतकं सुंदर वातावरण आपण अनुभवलं की निर्वाहपणे सीट निवडून आल्या जमा आहेत असा असताना एवढा फरक कसा पडला हार आपण ठीक आहे हार चालू असते एवढ्या फरकाने एवढ्या फरकाने कसं काय पराभव आमचं इथं झाला त्याच्या बाबतीत आमचीच नाही सगळ्यात जनतेची इथं नाराजी इथं व्यक्त होत आहे सगळ्या गावातून आम्हाला कार्यकर्त्यांचे फोन आहेत सामान्य माणसाचा फोन येतो की दादा तुतारीला आम्ही मतदान केलेलं आहे असं कसं काय घडलं आणि म्हणून कुठंतरी शंकेला भाव तर आहे जे काही निर्णय गव्हर्नमेंटने इथं घेतले त्याच्यामध्ये असं काही सांगता येत तुम्हाला येतात त्या तिथे दिसत नाही तुमच्या लाडक्या बहिणीच्या संदर्भात असेल आता निवडणूक जिंकायची होती म्हणून त्यांनी ते पैसे दोन तीन महिने जे काय तुम्हाला ॲडव्हान्स हातात दिले त्याच्यानंतर आता अशी चावल लागायला लागली की आता क्युरी त्याच्यामध्ये तिथं निघणार आहे की जो लायक खरा तो त्याचा अधिकारी असेल त्याला तिथं निघा घेणार तुमच्याकडे फोर व्हीलर असेल आणि तुमच्या घरात लाडक्या बहिणीचे पैसे येत असतील तर सगळं फाटा इथं बसणार आहे आता चालणी गाळणी इथं लागणार आहे आणि लोकांना फसवून त्यांनी मतनिश्चितपणे इथं घेतलेली आहे आणि त्याचा असंतोष हा संपूर्ण दिसून येतो पत्रकारांचा पहिले धन्यवाद व आभारीबद्दल महाराष्ट्रामध्ये जो निकाल लागला हा अतिशय चुकीचा आहे म्हणजेच आम्हाला संयचन पण हे विंग घोटाळा आहे याला आम्ही आज सांगतो असं जनताही सांगते आणि जामनेर तालुक्यात ता आम्ही एका गावागावात गेलो गल्ली गल्लीत पोचलो तर आम्ही जात असताना लोकांचा प्रतिसाद इतका होता युवकांचा जास्त होता परंतु समोरच्या व्यक्तीकडे तेव्हा स्वतः साधारण माझे लाद असताना त्यांच्याकडे चार लोक प्रत्येक गावातून मिळत नुलत नव्हते नुलत अशी परिस्थिती असताना सुद्धा एवढा मोठा निकाल हा विरत गेला कसा छो झोपडीतल्या सुद्धा वाटत होतं की बा खोडप्या सर जाऊन निवडून येणार आहे कारण सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे मेहनत घेतली होती आणि मेहनतीला फळ येणार तीस वर्षानंतर आमच्या अंगावर गुलाल पडेल असे लहान त्या लहान कार्यकर्त्यांना मोठ्यातल्या मोठ्या नेत्यांना आणि पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या जामनेर तालुका मतदारसंघात होतं परंतु हे घडलं कसं आमच्या हरक्याचा आत्मविश्वास मानतो जनतेचा आत्मविश्वास बोलतो ए व्ही एममुळे ही निवडणूक समोरचे व्यक्ती जिंकले आम्ही एव्हीममुळे आम आम्ही हार मान्य केलेली आहे तेवढ्याकरता आम्ही तालुक्यातील संपूर्ण जनतेचं महाविकास आघाडीतर्फे सगळ्याचा आभार मानतो त्यांनी दिलेले साथ त्यांचा आम्हाला असं कायमस्वरूपी पुढे राहो आम्ही त्यांच्यासाठी जेव्हाही काही संकटकाळी असो कुठलेही काही असो कार्यकर्तो काही बिघले आम्ही त्यासाठी हजर राहू शब्द शब्द वचन देतो आणि परिषद सगळे विषय सगळ्यांच्या समोर आल्यामुळे परत परत तेच मुद्दे घेण्यापेक्षा मी असं बोलतो गेल्या तीन महिन्यापूर्वी सरांची उमेदवारी डिक्लेअर करण्याकरता अथक प्रयत्न झालेत सरांना उमेदवारी मिळाली विजयाची वाटचाल करत असताना प्रत्येक माणूस शेअर्स आपल्या अंगावर घेण्याचा प्रयत्न करतो श्रह्याचं आणि त्यानिमित्ताने मी बी मनुष्य सभा म्हणून मी ह्या श्रेयाचा ह्या विजयाचा शिल्पकार मी असेल अशी संकल्पना मनात पण होतो कोणी लोकांमध्ये सुद्धा मी भासवले <coughs> मी कमी पडलो माझ्या कमी पडल्यामुळे नाही म्हटलं तरी आज आम्ही सव्वीस हजार मतांना सरांना निवडून आणू शकलो नाही बारा तेरा हजार पंधरा हजार मताची जर आम्ही आणखी मेहनत घेतली असती तर कदाचित ते चित्र आणखी वेगळं झालेलं असतं यांचे अनेक कारण तुम्ही शोधले त्याच्यात एक मी कारण म्हणजे काढलं त्याच्यात लाडक्या बहिणीच्या योजनेत आपण लक्ष दिलं नाही जितकं पाहिजे होतं त्या मुद्द्यावर आपण काही घेरलं नाही पण लाडक्या बहिणीचं मी बघत होतो सारख्या रांगा महिलांच्या लागतच होत्या आणि त्याच्यानंतर आपल्याला लक्षात या तो खूप होऊन गेलेला होता तर या सगळ्या श्रेयाचं मानकरी जरी मी होणार होतो तर या अपया अपयशाचं सुद्धा मानकरी मीच आहे आणि या सगळ्या अपयाशाचं मान स्वतःच्या खांद्यावर घेऊन तुम्हाला सगळ्याला अस्वस्थ करतो की येणाऱ्या काळात आपण परत त्याच वेधीनं त्याच जिकरीनं आणि सगळ्याचं संघटनाने आपण लढू सगळ्या संघटनेला विनंती करेल की संघटन हे सगळ्यात महत्त्वाचं हे सगळं संघटन होतं म्हणूनच आपण एक लाख मतं घेऊ शकतो ज्या ज्या लोकांनी काम केलं आहे त्यांचं तर खूप कौतुक आहे मतदारांचं कौतुक आहे पत्रकार बंधूंना सुद्धा माहिती होती की राजकीय स्थिती काय होती आणि फायनान्शियली परिस्थिती कशी होती आपण फक्त दांडग्याच्या विरोधात लढलो ही वस्तुस्थिती तुम्हाला मान्य करावी लागेल भविष्यातसुद्धा ही परिस्थिती अशीच राहणार आहे कारण पैसा तुमच्याकडे सरांकडे परत येईल असं मला काही वाटत नाही आणि संघटना कोणते सत्तेवर नाही कोणत्या पदावर नाही कोणती संस्था आमच्या ताब्यात नाही आणि ही परिस्थिती परत परत अशी राहणार आहे पण लोकांची मतं आज एक लाख दोन हजार आहेत त्या एक लाख दोन हजार मताला म्हणजे सव्वा लाख कसं करता येईल ते आपल्या हातात आहे आणि आपण सगळे म्हणून तो प्रयत्न करू येणाऱ्या काळात दोन खूप मोठे इलेक्शन आहेत घाबरून जाण्याचं काही कारण नाही जिल्हा परिषद पंचायत समिती लागलीच येते सर तुम्ही अभ्यास केला असेल किंवा तुम्हाला सुद्धा पत्रकार सांगतो एक लाख सव्वीस हजार मतदानापैकी पंधरा हजार मतदान दोन तीन ठिकाणावर जाईल जामनेर नगरपालिका असेल छेंदी नगरपालिका असेल आपले योग चांगले की येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या याच्यात त्यांचा सहभाग राहणार नाही म्हणजे त्याच्यामुळे तो तो, तो लॉस झालेला आहे त्या लासामुळे आपल्या संघटनेला नुकसान होईल असं काही चिंता करण्याचं कारण जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन आपण शंभर टक्के जिंकू पण ह्या याच्यातनं जर बाहेर निघाला तरच जिंकू आजच तुम्ही सगळा शंगावरचं सगळं झटकायचं आहे आणि द्वेषांना कामाला लागायचं ज्यांनी काम केलं त्यांचं तो खूप कौतुक खुँ करतो ज्यांनी काही कुठे कसर केली असेल अवेलना केली असेल किंवा मानसिक खच्चीकरण त्याचं झालेलं असेल निवडून येऊ शकत नाही अशा त्या संकल्पना असतील त्यांनी त्या झटकाव्यात आणि जोरात कामाला लागावं आपण जिल्हा परिषद पंचायत समित्या शंभर टक्के देऊ खूप नगरपालिकेची तयारी करण्याकरता जे कोणी नगरपालिकेचे आमचे नगरसेवक असतील किंवा त्या नगराध्यक्ष असतील त्यांना विनंती करतो की त्यांनी आजच कामाला लागावं सर तुम्ही हतबल व्हायचं नाही आहे सगळं जे घडलेलं आहे ते एक लाख मतं तुमच्या परशाला मला मिळालेली आहेत आणि त्याचं श्रेय तुम्हाला तुमच्याकरता तरी मिळालं पण तालुक्याच्या विकासात त्याचा निश्चितच सिंहाचा वाटा असेल तेवढंच बोलून मी जमला आपल्या सगळ्यांचा पुन्हा आभार मानतो आणि येण्याची ग्वाही देतो आणि हरलेल्या इलेक्शनबद्दल जे काही घडलं असेल त्याचं सगळं मी माझ्या अंगावर घेतो एवढंच बोलून आपला विषय सांगतो आत्ताच सहा महिन्यापूर्वी खासदार निवडणुका संपल्या तिथून त्याला बोलायचं सहा महिन्यापूर्वीच एक वेगळं वातावरण या महाराष्ट्रात होतं आत्ताचे निकाल जर आपण बघितले असतील ही निकाल पूर्णपणे एकतर्फी निकाल लागलेले आहेत आमची महाराष्ट्र सत्ता नव्हती जर महाराष्ट्रात आमची सत्ता असती जनतेची आम्ही कुठे कामं केले नसते म्हणून जनतेने उद्रेक केला असता तर मी समजू शकलो असतो परंतु महायुतीची महाराष्ट्रात सत्ता असताना त्यांनी कुठले कामं केलेली नाही शेतकऱ्यांनी शेतकरी असेल शेतमजूर असेल तरुण असतील सर्वच बाबतीत त्यांच्या बाबतीत ते खूप मोठ्या प्रमाणात नाराजी होती मग असं असताना एवढे एकतरी निकाल का लागले हा खूप मोठा संशोधनाचा विषय झालेला आहे जामनेर तालुक्यात इथंच झालेलं आहे आपण जर बघितलं असेल या निवडणुकीमध्ये सर्व पद्धतीने ध्रुवीकरणाचं राजकारण या ठिकाणी झालेलं आहे कुठल्या प्रकारे मतदान डायव्हर्ट करायचं ते होत नसेल तर मग ई एमचा वापर करायचं ई एमचा वापर करत असताना वेगवेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी प्रयोग केले गेलेले आहे अशी आम्हाला शंका आहे म्हणजे एक हजारच्या वर वर ज्या बूथवरती मतदान असेल असे बूथ त्यांनी कॅप्चर केलेले आहेत अशी आम्हाला शंका आहे कमी मतदान असेल कमी मतदानामध्ये लगे लगेच लक्षात लगे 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 येतं तालुक्यामध्ये सर्व स्तरातील लोक प्रत्येकाला वाटत होतं की निवडणूक आपण जिंकणार आहोत मग असं काय घडलं एवढा आत्मविश्वास भाजपाला का होता ह्या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला असेल तर जनतेने आम्हाला चांगल्या प्रकारे कौल दिलेला आहे एक लाख मतं आम्ही पार केलेली आहेत जनतेने खूप मोठं कामगिरी या ठिकाणी आमच्या बाजूने आघाडीच्या वतीने केलेली आहे या जन सर्व जनतेची या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यावर आम्ही आभार मानतो यानंतरच्या काळामध्ये तुमचंही आम्हाला खूप मोठं सहकार्य लागणार आहे शासन शासनाच्या माध्यमातून जे जे काही निर्णय या व्हायला पाहिजे ते निर्णय जर सोय चुकीच झाले तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक वेळी जनतेला नाही देण्याचा प्रयत्न करू या एवढंच यानं मी सांगतो थांबतो या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो त्याचबरोबर जामनेर तालुक्यातील सर्व शेतकरी कष्टकरी आणि तरुणांनी आम्हाला जो भरभरून प्रतिसाद आणि भरभरून प्रेम दिलं ते त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी खरं तर जो निकाल लागलेला आहे त्या निकालाचं आपल्याला दोन तीन स्तरावर विश्लेषण या ठिकाणी करता येईल सर्वात अगोदर हो जर आपण पाहिलं असेल तर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशी लढत झाली त्या सर्व ठिकाणी सर्वात तुल्यबळ लढाई जर कुठं झाली असेल तर ती जामण्यात ठेवली जाते कारण आपण जळगाव बघा गाव बघा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हजाराने भारतीय जनता पार्टीचा विजय झाला परंतु जामनेर तालुक्यामध्ये चित्र उलटं झालं या ठिकाणी सव्वीस हजाराने फक्त भारतीय जनता पार्टीचा विजय झाला आता आमची लढाई एका मुख्यमंत्री लेवलच्या व्यक्तीसमोर एक सर्वसाधारण शिक्षकाची लढाई होती म्हणजे आम्ही प्रचारामध्ये जे मुद्दे घेऊन चाललो होतो ती मुद्दे लोकांना अपील झाली म्हणून एका बाजूला अठ्ठ्याऐंशी हजाराचा लीड आला आणि दुसऱ्या बाजूला फक्त सव्व्या सव्वीस हजाराचा आला म्हणजे आम्ही लोकांपर्यंत आमचे मुद्दे शंभर टक्के पोहोचवायला यशस्वी झालो हा पहिला मुद्दा दुसरं सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी असं झालं की शेवटच्या एका तासामध्ये जे छत्तीस हजार मतदान झालं त्या छत्तीस हजार मतदानाने आमचा घोळ झाला साधारण निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार पाच वाजेपर्यंत एक लाख पंच्याण्णव हजार मतदान झालेलं होतं आणि सहाच्या नंतर गेटच्या आत जे वोटिंग झालं ते छत्तीस हजार झालं साहजिकच आहे की हे वोटिंग धनशक्तीमुळे झालेलं आहे हे निर्विवाद हे आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट आम्ही कुठे कमी पडलो तर जामनेर शहर असेल शेंदुर्णी शहर असेल जी मोठी शहर असेल पहूर कसबे म्हणतो मी पहुरबेटने खूप चांगली साथ दिली पहूर कसबे तर या शहरांमध्येच जर आपण बघितलं असेल तर त्यांनी विशिष्ट पॉकेट्स टार्गेट केलेले होते की ज्यामध्ये सहा वाजेच्या नंतर मतदान चालेल आणि तोच त्यांचा खेळी त्यांची यशस्वी झाली परंतु ही खेळी धनाची यशस्वी झाली दुसरा महत्त्वाचा मुद्दा की तालुक्याचं जर आपण बघितलं दोन हजार एकोणीस साली दोन हजार बारा मत दोन लाख बारा हजार मतदान झालेलं होतं आता दोन लाख छत्तीस हजार मतदान झालं लोकसभेला दोन लाख पाच हजार मतदान झालं आम्हाला दोन आ, हजार एकोणीस साली फक्त अठ्ठ्याहत्तर हजार मतं होती आणि आता एक लाख एक हजार म्हणजे छत्तीस हजार मतदान वाढून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसने त्यातले एकवीस हजार मतं आमचे ॲडिशनल ॲड झाले परंतु गिरीश महाजनांचे सहा हजार मतं कमी झाले म्हणजे जनतेने आम्हाला ॲक्सेप्ट केलेलं आहे खरं तर आमचा हा नैतिक विजय मी याला पराभव म्हणणार नाही कारण जनतेने आम्हाला स्वीकारलेलं आहे एक लाख लोक आज आमच्यासोबत आहे त्यामुळे असं मुळीच होणार नाही की आता पराभूत झाले आणि मग पुढे काय जसं महाजन साहेब बोलले होते की समोर सगळा अंधार दिसतोय परंतु जनतेने दाखवून दिलं त्यामुळे त्यांना प्रचार करता आला नाही आणि रिस्पॉन्स त्यांना तसा मिळाला नाही शेवटी फक्त पैसा हाच त्यांचा महत्त्वाचं शस्त्र होतं परंतु या ठिकाणी मी आश्वा आश्वासन देऊ इच्छितो की थोडंसं नैराश्य आलं होतं परंतु आमच्या पाठीमागे एक लाख लोकांची ताकद आज आहे आम्ही सक्षम विरोधक या ठिकाणी आहोत महाजन साहेब जरी मंत्री बनले तरी आमच्या आवाजाची धार ही पूर्वीपेक्षा एकवीस हजाराने वाढलेली आहे त्यामुळे या निवडणुकीचं फक्त नुकसान एकच झालं की या जामनेर तालुक्यामध्ये आम्ही जे मुद्दे घेऊन आलेलो होतो विकासाचा मुद्दा असेल रोजगाराचा मुद्दा असेल याच्यापासून तालुका पाच वर्ष दूर गेला परंतु येणाऱ्या काळात पाच वर्ष आम्ही आमची विरोधाची धारी तीव्र ठेवू तीव। असं या ठिकाणी मी महाविकास आघाडीच्या निमित्ताने व्यक्त करतो त्याचबरोबर राजकारण संप इलेक्शन संपलं राजकारण संपलं ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची संस्कृती आहे त्यानुसार मी पुन्हा एकदा जे निवडून आलेले जामनेर तालुक्याचे आमदार आहेत यांचं मी मनापासून पक्षाच्या वतीने अभिनंदन करतो आणि आशा ठेवतो की आम्ही जे मुद्दे या ठिकाणी भाषणांमधून लोकांपर्यंत मांडलेली होती रोजगाराची असतील किंवा इतर असतील त्या गोष्टीवर त्यांनी भर द्यावा आणि मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या माध्यमातून जनतेच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना सांगतो सामु, सामु ही क, ही की पुढच्या पंचवार्षिकला सुद्धा आम्ही सर्व सामू सामूहिक हितासाठी आणि सार्वजनिक हितासाठी आमचा लढा हा चालूच राहील